नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आज 5 सप्टेंबर आहे आणि Shikshak Din हा दिवस सर्वत्र साजरा केला जातो. या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत मान तालुक्यातील मार्डी येथील शि.म. जाधव गुरुजी, अर्थात शिवाजी महादेव जाधव गुरुजी. खरं तर त्यांनी शिक्षक, त्याचबरोबर केंद्र प्रमुख, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक आणि विविध संघटनेतही काम केलेलं आहे, समाजाच्याही संघटनेत काम केलेलं आहे. त्याशिवाय त्यांना अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत. खरं तर जाधव साहेबांचा हा कसा प्रवास झाला या संदर्भात आज त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. साहेब नमस्कार. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये. साहेब एक सांगा, तुमचे वडील काय करत होते?
माझे वडील शेती करत होते.
बर.
शेतीचा गणितच बंद होता त्यांना.
हा.
आणि शेती करत त्यांना थोडी अक्कल होती.
बर.
लहानपणी माझं ते ज्यावेळेला मी शाळेत जाण्याचं माझं वय झालं त्यावेळेला त्यांनी मला थोडस शिकवलं. आणि शाळेत चांगल्या गुरुजींची मार्फत माझी सुरुवात झाली. त्यांनी पाया भक्कम केला आणि जवळजवळ वर्गामध्ये मी पहिल्या क्रमांकाला असं आता सातवीमध्ये मी 84 मुलामध्ये केंद्र परीक्षेत 84 मुलामध्ये माझा दुसरा क्रमांक आला. त्यामुळे माझं गुणगान त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर मी हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला, छत्रपती शिवाजी विद्यालय. तिथे मी 4 वर्ष मागासवर्गीय विद्यार्थ्यात प्रथम क्रमांकाने पास झालो आणि त्यामुळे मला 4 वर्ष सरकारची शिष्यवृत्ती मिळाली 1 नंबरची. आणि मी दहावी 11वी पास झालो. त्या 11वी पास झाल्यानंतर मी फलटणला मुलीन कॉलेजला PD आर्ट्सला ऍडमिशन घेतलं आणि ऍडमिशन घेतल्यानंतर 1 वर्ष झालं. त्यावेळेला मी NCC NSC यामध्ये मी उत्स्फूर्त भाग घेतला आणि पुन्हा त्याच वर्षी माझं 1971 साली बारामती तालुक्यातील डोरलेवाडी या ठिकाणी चंद्रकला बाबासाहेब बंडलकर तिच्याबरोबर माझं लग्न झालं. नंतर आम्ही दोघांनी एकत्र कॉलेज केलं आणि कॉलेज करत पुन्हा मला नोकरी लागली, प्राथमिक शिक्षकाची नोकरी लागली.
बर, कुठे लागली? म्हणजे पहिल्यांदा शुभारंभ कुठे झाला?
मला प्रथमतः सोकासनमध्ये लागली आणि बायना जावली तालुक्यात लागली.
बर. बर.
मी त्यावेळेला 72 साल होतं आणि त्या 72 सालामध्ये दुष्काळ पडलेला होता, पाण्याची अतिशय टंचाई होती आणि टंचाई असताना मग मला रोज सोकासनवरून जावलीला सायकलून जावं लागायचे. त्यामुळे अनेक प्रसंगांना मी त्या ठिकाणी तोंड दिलं. कारण का अशक्य होतं, मलाच पाणी जाऊन काढावं लागत होतं आणि त्यामुळं मी दहावीला येऊन जाऊन केलं. नंतर बाईची एक वर्षानंतर सोकसन या ठिकाणी बदली झाली आणि त्या ठिकाणी 10 वर्ष अतिशय जीव ओतून त्या ठिकाणी काम मिळवलं. माझे काही विद्यार्थी, बरेचसे बरेचसे विद्यार्थी बऱ्याचशा चांगल्या पोस्टवरती आहेत. आणि
बर, एक मिनिट साहेब, तुम्ही मग केंद्र प्रमुख केव्हा झाला मग?
मी 1995 साली केंद्र झालो.
बर
त्यापूर्वी मी SSC वरती लागलो होतो.
बर, हा.
पुन्हा BA केलं, B.Ed केलं आणि 1995 साली मी BA B.Ed झालो आणि मला लगेच 1995 साली केंद्र प्रमुखांची नोकरी लागली. सदरच्या काळात शिक्षण बँकेचं इलेक्शन लागलं आणि त्यामुळं मला दोन्ही मला कसरत करावी लागली. तिथं कॉलेजलाही हजर राहायचं आणि इकडं बँकेचे निवडणूक प्रचार होता तोही राबवायचा. मग आम्ही दिवसभर काय करायचो, इतर कामं बघायचो आणि रात्रीच्या वेळी प्रचार करायचो. मी माण तालुका संघाचा शिक्षक संघाचा अध्यक्ष असल्यामुळं मी अनेक जणांची बदल्यांची, अनेक जणांची वेतनवाढीची अशी बरीच कामं केली. त्यामुळं त्या
निवडणूक सोपे गेले.
बदल्याची सगळी कामं केली आणि त्यामुळं माझा कामाचा उठाव झाला. मला संपूर्ण तालुक्यातील शिक्षकांनी सहकार्य केलं आणि बँकेला उभा केलं आणि मी त्या बँकेमध्ये निवडून आलो. नंतर पुन्हा केंद्रभूत संघटनेचं अध्यक्षपद माझं काम पाहून आमच्या 19 केंद्रप्रमुखांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली. त्यावेळेलाही मी अतिशय कणखरपणे काम केलं. कुठल्या प्रकारला दबावाला बळी न पडता केंद्रप्रमुख मुक्त झाला पाहिजे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी बरीचशी कामं केली. उदाहरणार्थ जे दारिद्र्यरेषेचं काम होतं, त्या दारिद्र्यरेषेच्या कामावरती प्रथमतः बहिष्कार कुणी टाकला असेल तर माण तालुक्यात प्रथमतः बहिष्कार आम्ही टाकला आणि नंतर मग राज्यामध्ये कळवलं आणि नंतर मग राज्यामध्ये गेलं आणि त्याचा परिणाम असा झाला की संपूर्ण राज्यामध्ये शिक्षकाकडून केंद्र संघटनेचं काम झालं आणि त्यामुळं काय होतं तर शिक्षकांना दारिद्र्यरेषेची सर्वे करायला लावायचे आणि नंतर दारिद्र्यरेषेचे नाव आलं नाही तर मग त्यात भांडणं व्हायची शिक्षकांची, त्या लोकांची, म्हणजे अडचणीत होत्या.
म्हणजे अडचणी येत होत्या त्या.
आणि म्हणून आम्ही त्याच्यावरती काहीतरी शिक्षिका रडत बसायच्या आणि त्यामुळं ती कामं राज्य सरकारनं, राज्य संघटना होती त्यांनाच नकार दिला आणि त्याबरोबर आम्ही पाठीमागं त्यांच्याप्रमाणे नकार दिला.
बरं, एक सांगा, तुम्ही रिटायर केव्हा झाला मग?
मी एकूण 2007 साली रिटायर झालो.
बर.
आणि त्यानंतर मी माझे मुलगा, थोरला मुलगा मंडळी आणि धाकटा मुलगा वारल्यानंतर 2 साली वारले मोठा मुलगा आणि मंडळी. आणि त्याच्यानंतर मनावर ते परिणाम झाला होता. तो परिणाम मी मनन चिंतन करून, अभ्यास करून, अनेक प्रकारची पुस्तकं वाचून, तो त्या चौकात जाऊन गप्पा मारून मी माझं दुःख संकटावर मात केली. नंतर 2 वर्षातच लगेच दुसरा मुलगा वारला. ते त्या माझ्यावर आकाश कोसळलं, परंतु मी त्याला न डगमगता डॉक्टर भीमराव गस्ती, बेळगाव त्यांच्या बरोबर काम केलं आणि त्यांनी मला महाराष्ट्राची जबाबदारी सोपवली. अखिल भारतीय बेडराम समाजाचं माजी प्रदेशाध्यक्ष म्हणून मी काम केलेलं आहे. शिक्षक बँकेतील सभासद म्हणून, शिक्षक बँकेतील संचालक म्हणून काम केलेलं आहे 5 वर्ष.
संचालक.
त्या काळामध्ये म्हसवडला मी जवळजवळ 10 लाखाची इमारत बांधून घेतलेली आहे. ते एक मोठं काम माझ्या हातून त्यावेळेला झालेलं आहे.
बरं साहेब, एक सांगा, खरं तर अजून एक प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. खरं तर तुम्ही वेगवेगळ्या म्हणजे केंद्र प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, समाजाचे योगदान दिलेलं आहे आणि तुम्हाला लिखाणाची आवड कशी निर्माण झाली? कारण काही पुस्तकं तुमची प्रकाशितही झालेली आहेत.
हा प्रथमतः सातारला जेव्हा साहित्य संमेलन भरलं होतं त्यावेळेला डॉक्टर भीमराव गस्ती यांचं बेरड हे आत्मचरित्रपर पुस्तक मी वाचलं आणि त्याने मी प्रभावित झालो आणि मी लेखनाकडे वळलो.
आता तुमची कुठली कुठली पुस्तकं प्रकाशित झाली ते?
आता माझं झुंज, पुन्हा झुंज, बावलेली माणसं, कथा आणि व्यथा बेडराम समाजाच्या चळवळ, आमची चळवळ आमचा आवाज, त्याचबरोबर मूल्य शिक्षण ही आणि जवळजवळ 6 पुस्तक माझ्या आतापर्यंत प्रकाशित झाली.
बरं, एक सांगा, खरं तर तुम्हाला अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत, काही शासनाचे मिळाले आहेत आणि अन्य काही, तर शासनाचे कुठले कुठले पुरस्कार मिळालेले आहेत?
शासनाचे आदर्श शिक्षक पुरस्कार सातारा जिल्ह्यामार्फत मिळाला. त्याचबरोबर उत्कृष्ट कुटुंब कल्याणचं काम केल्याबद्दल डॉक्टर अभयसिंह राजे भोसले यांच्या ग्रामविकास मंत्री यांच्या शुभ हस्ते माझा सत्कार झाला. 200 रुपयाचे बक्षीस मिळालं. आणि नंतर पुन्हा मग तालुक्याला आदर्श शिक्षक आणि शिष्यवृत्तीचं काम आणि महाराष्ट्र शासनाचा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 15-16 साली मिळालेला आहे. त्यामुळं मी अतिशय समाधानी आहे. जरी माझ्या संकट आली तरी मी त्या संकटात न डगमगता काम माझं चालू ठेवलं. हर काम आपली जगत श्रेष्ठ होत आहे, ते प्रत्येक काम माणसा ठिकाणी श्रेष्ठ होतं. म्हणून मी सकाळी 7 पासून रात्री 9 वाजेपर्यंत माझ्या कामाला वेळ देतो.
साहेब, एक सांगा, आता तुमचं आता वय किती आहे साधारण?
माझं 77 वय चालू आहे सध्या.
म्हणजे या वयात काम तुम्ही करताय एवढ्या उत्साहानं, नक्की ही ऊर्जा कुठून येते तुम्हाला?
ही ऊर्जा माझ्या आईपासून, वडिलापासून आणि माझे गुरु, जे जे गुरु मला आयुष्यात भेटले त्या गुरूंच्यापासून मला ती ऊर्जा मिळाली. त्याचबरोबर माझे हितचिंतक माणचे माजी आमदार माननीय सदाशिवराव पोटतात्या त्यांच्यामुळं मिळाली. त्याचबरोबर डॉक्टर भीमराव गस्ती, समाजसेवक आणि साहित्यिक, यांच्यामुळे मला ही ऊर्जा मिळालेली आहे.
बरं, एक सांगा साहेब, खरं तर अजून एक प्रश्न आहे. असं कधी राहून राहून वाटतं काय की अजून एक आपल्या हातून काम राहिलेलं आहे, म्हणजे जीवनात हे काम व्हावं असे की इच्छा असते माणसाची, पण ते राहिलेलं आहे, असं कुठलं काम आहे की ते तुमच्या हातून अपूर्ण राहिले?
आता अजून लिखाण माझ्या हातून व्हावं अशी मला अपेक्षा आहे. माझं दुसरं कुठलं म्हणजे कुठून काय मिळावं ही अपेक्षा नाही. मग त्या मानानं माझा पगार चांगला आहे. माझी मंडळी शिक्षिका होती आणि त्यामुळे तिचा पगार आणि माझा पगार असं मला भरपूर पगार मिळालेला आहे.
साहेब, खरं तर अजून एक प्रश्न सर्वांनाच पडतो, म्हणजे खरं तर एखादं दुःख किंवा अडचणी आल्या तर ह्याला कसा सामना तुम्ही करत गेला?
तर ते माझे अनेक प्रसंग आले दुःखाचे, पण मी परमेश्वर भक्ती कधी सोडलेली नाही. त्याचबरोबर मी रोज सकाळी एक तास दीड तास जवळ आसनं प्राणायाम करतो. कारण स्मार्ट सिटीमध्ये मी प्रशिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि ती सवय मला 97 सालापासून लागलेली आहे.
साहेब, शेवटचाच प्रश्न आहे. खरं तर तुम्ही शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. आता जे शिक्षक कार्यरत आहेत, शिक्षक म्हणून काम करत आहेत, किंवा नवोदित शिक्षकांना काय तुम्ही शिक्षक दिनाच्या निमित्ताने सांगताल?
काय आहे, time is money, lost time is not, time is money and lost time is never found again. ते आपण व्यर्थ घालवलेला वेळ पुन्हा कधी येत नाही. त्याचबरोबर आपण हर काम आपली जगत श्रेष्ठ होत आहे, ते काम आपण मनापासून केलं पाहिजे.
खरं तर माण तालुक्यातील आणि मार्डी गावचे सुपुत्र शिम एवढं जरी आपण नाव घेतलं तरी जाधव गुरुजी असं पूर्ण आपल्याला लोक सांगतील. आणि आज वय त्यांचं 77 आहे. या वयात ते खर तर युवकांना प्रेरणा मिळेल असं काम करत आहेत. शासनाचे 5 पुरस्कार मिळालेले आहेत आणि इतर 17 पुरस्कार मिळालेले आहेत. खर तर काम माणसाचं महत्वाचं असतं हे त्यांनी आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेलं आहे. शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज ते माणदेश भूषणशी बोलताना त्यांचा जीवन प्रवास सांगितलेला आहे. खरोखरच शिक्षक दिनानिमित्त जाधव साहेबांना Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.